नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. बातमी जालना येथून. राष्ट्रीय रोलर बास्केटबॉल स्पर्धेमध्ये कायन युग देवांशला सुवर्णपदक. सविस्तर माहिती अशी की नागपूर येथे संपन्न झालेल्या चौथ्या राष्ट्रीय रोलर बास्केटबॉल स्पर्धेमध्ये महाराष्ट्र राज्याचे संघाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या महाराष्ट्र खेळाडूंनी सुवर्णपदक व प्रथम क्रमांक मिळवून घवघवीत यश संपादित केले आहे. यात जालना येथील उद्योजक श्री गजानन एजन्सीचे संचालक श्री सतीश भाऊ नागरे यांचा चिरंजीव यांनी 27 ते 29 डिसेंबर दरम्यान चंदननगर बास्केटबॉल ग्राउंड, नागपूर येथे झालेल्या आंध्र प्रदेश विरुद्ध महाराष्ट्राच्या सामन्यात आंध्र प्रदेश या संघाला 11-2ने मात देऊन यश संपादन केले आहे. महाराष्ट्र रोलर बास्केटबॉल अध्यक्ष सय्यद निसार, उपाध्यक्ष देवानंद नेमाने, टेक्निकल कमिटी लायक सय्यद यांच्या हस्ते जालन्याच्या खेळाडूंना पदक देऊन सत्कार करण्यात आला. रोलर बास्केटबॉल फेडरेशन ऑफ इंडियातर्फे चंदननगर बास्केटबॉल ग्राउंड, नागपूर येथे 15 राज्यातील संघांनी भाग घेतला होता. या संघात प्रथम महाराष्ट्र, द्वितीय आंध्र प्रदेश व तृतीय केरळ या संघांनी वर्णी लावली आहे होती. महाराष्ट्र संघाने गेल्या 3 वर्षापासून सातत्याने पदक पटकावलेले आहे. आज महाराष्ट्र संघाने हे प्रथम क्रमांक व सुवर्ण पदक पटकावून महाराष्ट्र व महाराष्ट्र रोलर बास्केटबॉल असोसिएशनचे नाव उज्ज्वल केले आहे. जालन्यातील या खेळाडूंनी यश मिळवले. जालना जिल्ह्याचे विजयी झालेल्या खेळाडूंमध्ये कायन प्रणाम बोरुंदिया, युग अभिजित मुत्था, देवांश सतीश नागरे यांनी सुवर्णपदक, तर 14 वर्षीय गटामध्ये इब्राहिम इम्रान सिद्दीकी, रिदन योगेश सांबरे, यशाज जगदीश अग्रवाल यांनी रौप्य पदक, तर 17 वर्षीय वयोगटात वेद अंकुश राठोड यांनी कांस्य पदक पटकावले आहे. तर या सर्व जालना जिल्ह्यातील, जालना शहरातील सर्व खेळाडूंचे अभिनंदन व पुढील वाटचाली हार्दिक शुभेच्छा. तसेच जालना जिल्हा मेडिकल असोसिएशनच्या वतीने देवांश सतीश नागरे यांचे खूप खूप अभिनंदन व पुढील कार्यास शुभेच्छा. तर अशा प्रकारे नागपूर येथे झालेल्या या स्पर्धेमध्ये श्री गजानन एजन्सी संचालक सतीश भाऊ नागरे यांचा मुलगा देवांश सतीश नागरे आणि सहकारी यांनी नागपूर येथे झालेल्या बास्केटबॉल खेळाडूंमध्ये महाराष्ट्राला प्रथम क्रमांक पटकावून दिल्याबद्दल त्यांच्या मेडिकल असोसिएशनच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन तसेच जाहीर सत्कार. कॅमेरामन या रामटेसोबत प्रतिनिधी सुनील घुले, मनोज पाटील, जरांगे न्यूज नेटवर्क, नागपूर.